ठाणे पूर्व येथील कोपरी सॅटीस प्रकल्पात बाधित कुटुंब गेल्या अनेक वर्षांपासून हक्काच्या घरांसाठी वणवण करत होते. काही दिवसांपूर्वी त्यांनी आमदार संजय केळकर यांची भेट घेऊन व्यथा मांडली. या प्रकरणी तातडीनं पालिका स्तरावर पाठपुरावा केल्यानंतर या कुटुंबांना बीएसयूपी योजनेत घरं देण्याचा निर्णय घेण्यात आला. आज त्यांना पत्र मिळाल्यानंतर त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. 20 दिवसांपूर्वी या कुटुंबांनी आमदार केळकर यांची भेट घेऊन व्यथा मांडली होती. कोपरी येथील सॅटिस प्रकल्पात बाधित झाल्यानंतर अनेक वर्ष पाठपुरावा करूनही घरापासून वंचित राहावं लागल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. यावेळेला स्थानिक नगरसेवक भरत चव्हाण आणि स्थावर मालमत्ता विभागाचे अधिकारी उपस्थित होते. यावेळेला केळकर यांनी या कुटुंबांना तातडीनं घरे मिळण्याबाबतचे निर्देश दिले. शिवाय स्थावर मालमत्ता विभागाची श्वेतपत्रिका काढण्याचीही मागणी केली आहे. याबाबत बोलताना केळकर म्हणाले की, ठाण्यात अनेक प्रकल्प आणि रस्ता रुंदीकरणात सर्वसामान्य नागरिकांनी आणि व्यापाऱ्यांनी त्यांच्या जागा दिल्या आहेत. त्यांचं पुनर्वसन वेळीच झालं नाही तर भविष्यात नागरिक जागा देण्यास तयार होणार नाहीत. अशा अनेक बाधित कुटुंबांना घरं मिळवून देण्यासाठी मी प्रयत्नशील असल्याचं केळकर म्हणाले.